ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. सायलीने रविराजांचे डोळे उघडले. इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये सायलीने रविराजांना आपला संसार वाचवण्यासाठी म्हणजेच स्वतः सायली आपला संसार सोडून चाललेली आणि आता रविराजांना खूप मोठ्या गोष्टीचा उलगडा झालाय. सायली जे वाक्य बोलले त्यामुळे बावीस वर्षापूर्वीची एक गोष्ट रविराजांना आठवली आणि त्या आठवणीत रविराज धावत जाऊन सायली घराबाहेर पडताच तिला थांबवलंय. सायलीने असं काय वाक्य बोलले की ज्याच्यामुळे रविराजांना तन्वी अशी हाक तोंडून आलेली आहे आणि सायलीचा हात धरून परत तिला घरात आणलेलं आहे, हे आपण सगळं पाहूयात. सायली आता घर सोडून निघालेली असते आणि सायली रविराजांना सांगते की माझ्यामुळे या घरामध्ये अनेक वाद होत आहेत, त्यामुळे आता या घरात मी थांबणं शक्य नाही. माझ्या जाण्यामुळे, माझा संसार त्याग करण्यामुळे किंवा मी अर्जुन सरांच्या आयुष्यातून निघून जाण्यामुळे जर का आता हे घर सुभेदार आणि किल्लेदार एकत्र येत असेल तर मी हे घर सोडून चालले आणि मी गेल्यामुळे जर जर तुम्ही सगळेजण एकत्र येत असाल तर मला या सगळ्यामध्ये खरंच खूप खूप आनंद आहे, असं म्हणत सायली ज्या वेळेला घर सोडून जात असते त्यावेळेला इकडे ताबडतोब अर्जुन उठतो अर्जुन उठतो आणि सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तर आता चैतन्य त्याला थांबवतो, कारण चैतन्यनं बाजूला पाहिलेलं असतं की बाजूला रविराजांची चुळबुळ चालू असते. रविराज खूप खूप अस्वस्थ असतात आणि या सगळ्यामध्ये रविराज तिला थांबवण्यासाठी उठत असतात. त्याच वेळेला रविराज म्हणतात, थांब, असं म्हणत रविराज तिला आवाज देतात, थांब सायली, या सगळ्यामध्ये तू कुठेही जायचं नाहीये. त्यावरती सायली सांगते, रविराज काका, मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या काही गोष्टी बोलायच्या आहेत. तुमचा राग माझ्यावरती आहे ना? मी या सगळ्यामध्ये आता तुमच्या मुलीचं लग्न एकदा नाही दोनदा मोडलं असं तुम्हाला वाटतंय, पण तुम्ही एक विचार करा ना की जे काही या पृथ्वीतलावर घडतंय त्या सगळ्यामागे माणूसच कारण नसतो ना. नाहीतर माणूसच जर का कारण असता तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या मनासारखं करून घेतलं असतं, पण तसं होत नाही. नियती नावाच्या काही गोष्टी असतात, काही गोष्टी चांगल्या असतात त्या चांगल्यासाठीच घडतात आणि ज्या गोष्टी ज्या काही गोष्टी वाईट असतात त्या वाईटासाठी घडतात. मला असं वाटतंय की यामध्ये जर काही झालं तरी तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला ना तर तुम्हाला समजेल की अश्विनसारखा जावई तुम्हाला लाभलेला आहे, हे सुद्धा काही थोडकं नाही आहे, असं म्हणत असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, थांब सायली. रविराजांनी सायलीला थांबायला लावलेलं असतं आणि ते प्रतिमाला म्हणतात, आपण एक काम करूयात का? आता हे जे काही निरूपण चाललेलं आहे ते जर का झालं असेल तर सर्वांना प्रसाद वगैरे देऊन आपण सगळ्यांचा निरोप घेऊयात, त्यानंतर मला काही बोलायचं आहे असं म्हणत मग या सगळ्यामध्ये आता सर्वांना प्रसाद देऊन सर्वांना पाठवलं जातं. त्यानंतर सायली चेंज करून येते. सायली ज्या वेळेला चेंज करून येते त्यावेळेला ती विचार करत असते, मी रविराज काकांना बोलले तर आहे, पण अजूनही त्यांचा राग गेला असेल की नाही हे मला माहीत नाही असं म्हणत ती रामाच्या इकडे पाया पडत असताना त्यावेळेला रविराज येतात आणि सायली मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सायली म्हणते, बोला ना. रविराज काका, तुम्ही माझ्यावरती रागवलेले आहात, पण हा राग माझ्यापुरताच असू द्यात, तो राग तुम्ही घरच्यांवरती काढू नकात. रविराज म्हणतात, मी तुला एक गोष्ट सांगू का? मगाशी जे काही तू बोललीस ना ते सगळं माझ्या डोक्यात सतत घुमत होतं. मला जे काही बोललीस त्याच्यापेक्षा तुझी जे वाक्य होती ना ती वाक्य माझ्या डोक्यात घुमत होती. ते वाक्य जे आहेत ना सेम टू सेम प्रतिमाचेच आहेत. प्रतिमा कधीही दुसऱ्याला त्रास होईल असं कधी बोलत नव्हती. आताच नाही तर मी या अगोदरसुद्धा तुला म्हटलं होतं, मला तुझ्यामध्ये प्रतिमाची झलक दिसते. काही का असेना आपलं कुठल्या तरी जन्माचं नातं आहे इतकं मला वाटतं. यावरती सायली म्हणायला लागते, रविराज काका कोणत्या जन्माचं असेल नसेल, परंतु या जन्माचं या जन्मामध्ये खरं तुमच्या मनामध्ये काय आहे हे मला माहीत नाहीये, पण तुम्ही ज्या वेळेला मला देवळामध्ये भेटला भेटलात ना त्यापासून मला माझ्या वडिलाच्या जागी आहात. मी नेहमी वडील पाहता आले आहे आणि तुम्ही खूप चांगले उत्तम वडील आहात याचं प्रत्येक वेळेला प्रियाच्या पाठी पाठीशी ठामपणे उभं राहून साथ दिलेली आहे. त्यामुळे मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये आता जे काही वागताय ना ते मला थोडंसं चुकीचं वाटतंय. म्हणजे आता काहीही झालं, प्रियाने लग्न केलं, मला सुद्धा नाही पटलेलं ते. मला सुद्धा खरंच माहीत नव्हतं की नक्की या लग्नाचं काय सत्य आहे, पण त्यावेळेला लग्न हे घडलं त्यावेळेला मला ते मान्य नव्हतं. तन्वी आणि इकडे आता अश्विन भाऊजींचं. पण तरीसुद्धा मी आता तुमच्या मुलीबद्दलच एक गोष्ट सांगेन, अश्विन भाऊजी खूप चांगले आहे. अश्विन भाऊजीसारखा नवरा तन्वीला शोधूनसुद्धा सापडणार नाही. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी तन्वी अश्विन भाऊजींशी लग्न केलंय हे कोणत्या कारणाने केलंय या गोष्टी जरा समजणं कठीण आहे. तो विषय जर का आपण बाजूला ठेवला ना तर अश्विनसार अश्विन भाऊजीसारखा नवरा भेटणं कठीण आहे. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे माझ्या मुलीमध्ये कमतरता आहे असं तुला वाटतं? यावरती सायली म्हणते, नाही, तुम्ही तुमच्या मुलीकडे मुलगी म्हणून पाहताय, पण मी लहानपणापासून प्रियाला ओळखत आहे. प्रिया ज्या माहोलमध्ये वाढली ना त्या माहोलसाठी ती ॲडजस्ट व्हायची नाही. तिला नेहमी मोठं होण्याची स्वप्न, तिला दरवेळेला आपणच कसे हुशार आहोत हे दाखवण्याची स्वप्न, हे सगळं तिच्या मन मनामध्ये इतकं काही भरलं होतं ना, ती या सगळ्यामध्ये कधीही स्वतःहून बाहेर पडण्याचा प्रयत्नसुद्धा करत नव्हती. आणि त्यामुळे त्यामुळे दरवेळेला आश्रमामध्ये राहणं आमच्यासाठी त्रासदायक होतं. पण या घरामध्ये अश्विन भाऊजी तिची ज्या प्रकारे काळजी घेतायत ना, ती काळजी खूप महत्त्वाची आहे. मी तुम्हाला तुमची मुलगी आहे म्हणून बोलत नाहीये. जर तुम्ही कोणालाही विचारलं ना, मधुभाऊंना विचारा, ते सुद्धा तुम्हाला प्रिया खूप हट्टी मुडी आहे, त्यामुळे तिला समजून घेण्यासाठी तिला जो योग्य नवरा हवा आहे तो मिळाला आहे असं समजा ना. आणि तुम्ही या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्याचा सुद्धा विचार करा. इतक्या दिवसांनी ती या घरा त्या घरी परत आल्या आहेत तर त्यांना वाटणं साहजिकच आहे ना की या सगळ्यामध्ये आता त्यांची फॅमिली त्यांच्यासोबत असावी, त्यांच्या फॅमिलीने या सगळ्यामध्ये त्यांना सपोर्ट करावा. पण आज जे काही घडतंय ना त्यामुळेच त्या कुठेतरी दुखावल्या गेल्यात. त्यांची फॅमिली त्यांना सपोर्ट करत नाहीये असं त्यांना वाटतंय. त्यांचं जे काही माहेर आहे त्या माहेराला तुम्ही जर का असं सतत रागराग करत बघत राहिलात तर त्यांना सुद्धा वाईट वाटणं साहजिकच आहे ना. त्यांना या सगळ्यामधून बाहेर पडताना किती त्रास होतोय हे सुद्धा आपण बघितलंय. रविराज म्हणतात, सायली हे बघ, तू किती काही पण बोललीस ना तर मी प्रतिमाला या सगळ्यांना भेटण्यासाठी या सगळ्यांना भेटण्यासाठी नकार द्यायला अजिबात तयार नाहीये. तन्वीने माझ्या मनाविरुद्ध हे सगळं केलंय. त्यावरती प्रिया सांगते, तुमच्या काय, ती ज्या वेळेला आश्रमात असायची ना त्यावेळेला मधुभाऊंच्या सुद्धा मनाविरुद्ध ती नेहमीच करायची. काही सामान आणायला गेल्यावरती सुद्धा पैसे काढणं हे सगळं तिनं केलं आहे. ती अशीच हट्टी आहे. तिने प्रत्येक वेळेला मधुभाऊंनाही केलेलं आहे. इतकंच काय तर तिने मधुभाऊंना खुनाच्या आरोपात सुद्धा तिनेच अडकवलंय. तुम्ही या सगळ्याचा विचार करा. तरीसुद्धा रविराज म्हणतात, हे जरा तू जास्तच बोलते सायली. सायली म्हणते, नाही रविराज काका, मी जे सांगते ते बरोबर आहे. प्रियाने या सग सगळ्यामध्ये ज्या काही कुरघोड्या केलेल्या आहेत ना ते मी पाहिले, त्यामुळे तुम्हाला दुखावलंय. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रिया ही अशीच आहे. प्रिया सगळं हेच करत आलेली आहे आणि आताच नाही तर पहिल्यापासून. पण तुम्ही प्रियाच्या चुकीची शिक्षा घरच्या सगळ्यांना का देत आहात? ही शिक्षा पूर्ण आजीला मिळते. या सगळ्यामध्ये आता ही शिक्षा प्रतिमा आत्याला सुद्धा मिळत आहे. तुम्ही हा विचार करा की प्रिया तुमच्यासोबत चुकीची वागली, त्याची शिक्षा तुम्ही बाकी घरच्यांना कोणालाही देऊ नका. रविराज विचार करायला लागतात आणि खूप विचार केल्यानंतर निर्णय घेतात. आता रविराज सांगायला लागतात, प्रतिमा हे बघ, मला काहीही तुझ्या घरच्यांच्या वरती राग नाही. या सगळ्यामध्ये मी खरंच चुकलो. मी जो काही त्या दिवशी तिकडे जाऊन तमाशा केला ना पूर्णाई, खरंच खरंच तुम्ही या सगळ्यामध्ये मला माफ कराल अशी मी अपेक्षा करतो. तुम्ही माझ्यावरती सासू कमी पण आईसारखी माया केली. पण त्या दिवशी मी तुमच्याकडे आलो आणि जे काही बोललो ना त्यासाठी खरंच मला माफ करा. अर्जुनला खूप आनंद होतो. फायनली रविराजांचा राग निघून गेलेला असतो. प्रताप म्हणतो, चला रविराज, तू सगळं सगळं विसरून माफ केलंस ना, हे चांगलं केलंस. रविराज म्हणतात, हे मी सगळं विसरलेलो नाहीये प्रताप. मी त्या दिवशी येऊन जे पूर्ण आई यांच्यासोबत जो वागलो ना त्या संदर्भात फक्त आता मला बोलायचं आहे. मी त्या दिवशी खूप चुकीचं वागलो. मी कल्पना वहिनी, पूर्ण आई यांना खूप काही बोललो. यावरती प्रताप म्हणायला लागतो, ठीक आहे, पण आता रविराज तू आता सगळं एक्सेप्ट केलंस. त्यावरती रविराज म्हणतात, नाही. त्यावेळेला तिथे प्रिया येते, बाबा बाबा ऐका ना, तुम्ही या सगळ्यामध्ये माझं नातं एक्सेप्ट केलं आहेत ना? यावरती रविराज तिचा हात झटकत तिला बाजूला करत म्हणतात, खबरदार, तू माझ्यापासून लांब राहा, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त जे काही बोलतोय ती गोष्ट आहे ती म्हणजे पूर्णाईचा अपमान केलेल्याची, त्याच्याशिवाय मी दुसरं काहीही बोलत नाहीये. तुझ्यावरती तर माझा राग आहे, उलट माझा राग वाढलाय, कारण मला समजलेलं आहे की ही तुझी वृत्तीच आहे. तुला या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला याच गोष्टी करायला आवडतात आणि तू दरवेळेला हे सगळं करतच आलेली आहे. त्यामुळे तुझं आणि अश्विनचं नातं मी अजूनही मान्य केलेलं नाही. पण सुभेदार आणि किल्लेदार यांच्यामध्ये जे काही वादविवाद आहेत ते मात्र मी आता मिटावून टाकण्यासाठी एक पाऊल पुढे टाकतोय. मी या सगळ्यामध्ये आता पूर्णाईंची माफी मागतोय. मी पूर्णाईंना सांगू इच्छितोय की काहीही झालं तर प्रतिमा आणि मी या घराला सोडणार नाही, या घराला तोडणार नाही. पण तन्वी, तुझ्या सासरी मी नाही येत आहे, तर मी प्रतिमाच्या सासरी येणार आहे, प्रतिमाच्या माहेरी येणार आहे आणि माझ्या सासरी येणार आहे. प्रिया म्हणते, बाबा हे असं काय करताय, मला माफ करून टाका ना. यावरती रविराज म्हणतात, नाही, मला काही गोष्टींची आता शहानिशा करायला पाहिजे आणि त्याशिवाय मी गो कोणतीही गोष्ट यापुढे ठरवणार सुद्धा नाही. रविराजांना प्रियाबद्दल जो काही सायलीच्या बोलण्यातून जो काही डाऊट आलेला असतो त्यांना या सगळ्यातून काही गोष्टींची शहानिशा करणं आवश्यक वाटतं आणि तोच निर्णय रविराज घेतात. अर्जुनला वाटतं, अरे वा, हे तर सोने पे सुहागा. या सगळ्यामध्ये आता सुभेदार किल्लेदार यांचे संबंधसुद्धा सुधारणं आवश्यक असलं तरीसुद्धा यांच्या संबंधासोबतच आता इकडे या सगळ्यामध्ये प्रियाला धडा मिळणं हे सुद्धा गरजेचं आहे. असं म्हणत आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, सायली काय केलं तरी या काय यावरती? सायली म्हणते, काही नाही, त्यांना फक्त मी त्यांच्यावरच्या त्यांच्या प्रेमाची जाणीव करून दिली बस. यावरती इकडे रविराज म्हणतात, हे बघ प्रतिमा, तू या घरामध्ये कधीही येऊ शकतेस, तू या घरात कधीही जाऊ शकतेस, तुझ्या माहेरची माणसं कधीही येऊ शकतात, पण या सगळ्यामध्ये मी तन्वीला माफ करू इच्छित नाहीये. काही गोष्टींची शहानिशा झाल्याशिवाय मी तन्वीला माफ करणार नाही, असं म्हणत मग मात्र इकडे रविराजांनी खूप मोठा खुलासा केलेला असतो आणि रविराज या सगळ्यामध्ये आता प्रियाला माफ करायला तयार नसतात. चिडलेली प्रिया विचार करायला लागते, काय चाललंय काय याचं, या सायलीने अशी काय पटडी पसरवली आणि ती सायलीच्या अंगावरती एकदम जोरात ओरडते, सायली तू काय माझ्या वडिलांना सांगितलंस की वडिलांनी बाकी सगळ्यांना माफ केलं, तू मला माफ नाही केलं, हे काय चाललंय, तू सगळं हे काय केलं आहे मला सांग, तू माझ्या बाबांना का फितवलं, तू का फितवलंस बोल, असं ओरड आरडाओरडा केल्यावरती रविराज तिच्याजवळ येतात. तन्वी बास कर, सायलीला काही बोलू नको, सायलीने कोणाचेही कान भरलेले नाहीयेत, सायलीने जे योग्य आहे तेच मला सांगितलंय आत्तापर्यंत, प्रत्येक वेळेला आत्तापर्यंत मला कधी सायलीची चुकीच दिसलेली नाहीये. सायली या सगळ्यामध्ये अगदी योग्यच मुलगी आहे आणि ती जे काही बोलत आहे ना ते सगळं योग्य आहे, त्यामुळे आता खबरदार तू जर सायलीला काही बोलली बोललीस तर. प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला खरंच मी चुकीचं वागत होतो त्या त्या वेळेला सायलीने माझे डोळे उघडलेले आहेत आणि मला या सायलीचं म्हणणं पटलेलं आहे. सायली आता खूपच खुश होते, कारण या सगळ्यामध्ये आता रविराज रविराजांनी जे समजायचं आहे ते समजलेलं असतं. सायलीने डबल गेम खेळत आता प्रियाचा पर्दाफाश केलेला असतो. त्याच वेळेला पूर्णा आजी प्रतिमाला मिठी मारते. प्रतिमाला म्हणते, प्रतिमा बरं झालं आपल्या आपल्यामधले सगळे दुरावे मिटले, आता तुला भेटण्यासाठी तुला इथे येण्यासाठी कोणतंही बंधन नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी खूप खुश असते, म्हणून सायली खुश होते. पूर्णाजी आता सांगायला लागते, खरं सांगायचं तर यामध्ये ना खरंच मला खूप टेन्शन आलं होतं की माझ्या या शेवटच्या दिवसामध्ये माझी फॅमिली माझ्यापासून दूर जाते का. यावरती इकडे प्रतिमा सांगायला लागते, पूर्णाजी जोपर्यंत सायली आहे ना या घरामध्ये, या घरामध्ये कोणतंही नातं दुरावणार नाही याची मी तुम्हाला कल्पना देते. आज सायलीने आपल्याला आपलं नातं परत मिळवून दिलंय, तर मग मला काय वाटतं की सायलीला सुद्धा या सगळ्यामध्ये तिची नाती परत मिळायला काय हरकत आहे. कल्पना, पूर्णाई, तुम्ही या सगळ्यामध्ये सायलीचा जर का तुम्ही सून म्हणून स्वीकार केला तर मला आनंद होईल. आता रविराज सांगायला लागतात, हो मला सुद्धा असंच वाटतंय की मी या सगळ्यामध्ये नात्यांचा जर का स्वीकार केलेला आहे तर तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा सगळ्यांनी या नात्याचा स्वीकार करावा असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती आता पूर्णाई आणि कल्पना आणि त्याच वेळेला या दोघी काय निर्णय घेणार. इतकं सगळं झाल्यावरती अजूनही सायलीवरती राग असेल आता सायलीवरचा राग निघून त्यांचं नातं आता नॉर्मल परत पहिल्यासारखं होणार का हे आपण येणाऱ्या भागामध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.